इंदिरानगर हद्दीत पेरूचीबाग येथील जुगार क्लब वर छापा, रोख रक्कम, वाहने असा एकूण साठ लाख नव्वद हजार सहाशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. नाशिक वरिष्ठांनी शहरातील अवैध धंद्यांवर तसेच जुगार अड्ड्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे अवैध धंदे करणारे इसम यांचे बाबत माहिती काढीत असताना नंदकुमार नांदुर्डीकर यांना गुप्त बातमीदार यांच्यामार्फत माहिती मिळाली होती. पाथर्डीगाव शिवारातील फ्लाइंग कलर स्कूल समोर असलेल्या शेतामधील पत्राचे शेडमध्ये काही इसम तीन पत्ती नावाचा जुगार खेळत व खेळवीत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती पोलीस उप आयुक्त गुन्हे नाशिक शहर व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना सदरची बातमी देऊन त्यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट दोन नाशिक शहर, पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, शंकर काळे, विकलास विलास गांगुर्डे, सुनील आहेर, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, अतुल पाटील, जितेंद्र वजिरे यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे पाथर्डीगाव शिवारातील फ्लाइंग कलर स्कूल समोर असलेल्या शेतामधील पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकून वसीम अनवर शेख, पळसेगाव, तालुका जिल्हा नाशिक व समीर पठाण राहणार वडाळागाव नाशिक अशा दोघांनी मिळून विनापरवाना बेकायदेशीररित्या जुगाराचा अड्डा सुरू करून पैशांच्या मोबदल्यात जुगारासाठी टेबल खुर्च्या, जुगार खेळण्यासाठी पत्ते, एअर कूलर व इतर सुविधा उपलब्ध केलेल्या असून वसीम अनवर शेख हा सदर जुगार अड्ड्याच्या काउंटरवर रोख रक्कम व जुगाराच्या साधनांसह तसेच जुगार खेळविण्याचे काम करणारे विशाल प्रल्हाद हिरे, फारुख गुलाब शेख, अजय राजू पडघान, दीपक रामतेज मोर्या, गणेश भारकर खैरे या सहा कामगारांसह मिळून आले व तसेच सुनील सदाशिव जाधव, भूषण सदाशिव केंदळे नाशिक, अनिल देवराम खरात, भाऊराव मल्हारी धनगर, शेखलाल शेख जहूर, जावेद रज्जाक शेख, सागर प्रल्हाद बुलाखे सर्व तीन पत्ती जुगार खेळताना मिळून आलेत. सदर आरोपितांकडून जुगाराचे साहित्य, साधने, रोख रक्कम व पाच फोर फोर व्हीलर, एक रिक्षा, पंधरा मोटरसायकल, मोबाईल असं एकूण साठ लाख नव्वद हजार सहाशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल मिळाल्याने सदर गुन्ह्यामध्ये जागा उपलब्ध करून देणारा जागा मालक, वाहन सोडून गेलेले इसम व इतर क्लबमध्ये पार्टनर असलेला समीर पठाण असे एकूण एकोणतीस आरोपी यांचे विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणे येथे मुंबई जुगार कायदा कलम चार व पाच प्रमाणे फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील यांनी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.